कधी विचार केलाय की फक्त 24 तासात संपूर्ण जागतिक अर्थव्यवस्था कोसळण्याच्या उंबरठ्यावर येऊ शकते? आज आपण मार्जिन कॉल या चित्रपटाच्या मदतीने अशाच एका रात्रीची गोष्ट उलगडणार आहोत, ज्या रात्री घेतलेल्या एका निर्णयाने जगाला एका मोठ्या आर्थिक संकटात ढकललं.
आपली गोष्ट सुरू होते वॉल स्ट्रीटच्या एका मोठ्या इन्व्हेस्टमेंट फर्ममध्ये. दिवस आहे कर्मचारी कपातीचा. याच गोंधळात नोकरीवरून काढलेला एक सिनियर एक्झिक्युटिव्ह जाता जाता एका USB ड्राईव्हच्या रूपात एक गूढ आणि तितकाच धोकादायक इशारा मागे सोडून जातो.
तो दिवस खरं तर एक काळा दिवस असतो. ट्रेडिंग फ्लोअरवरच्या तब्बल 80% लोकांना अचानक कामावरून काढून टाकलं जातं आणि जे उरलेत त्यांच्या मनात भीती आणि अनिश्चिततेचं वातावरण पसरलेलं असतं.
आणि याच वातावरणात ती USB drive एका ज्युनियर विश्लेषकाकडे येते. त्यावेळी कुणालाही कल्पना नव्हती की हे एक साधंसं USB ड्राईव्हचं हस्तांतरण अशा घटनांची साखळी सुरू करणार आहे, ज्यामुळे फक्त ती फर्मच नाही तर संपूर्ण आर्थिक व्यवस्था कोसळण्याचा धोका निर्माण होईल.
चला, आता पुढे बघूया की पीटर सुलिव्हन, जो पूर्वी एक रॉकेट सायंटिस्ट होता, तो आपल्या बॉसने मागे ठेवलेला हा टाइम बॉम्ब कसा शोधून काढतो.
या पूर्ण फर्मचा डोलारा खरं तर एकाच विश्वासावर उभा होता, हिस्टॉरिकल व्हॉलॅटिलिटी. आता याचा सोपा अर्थ असा की बाजारात कितीही चढ उतार झाले तरी ते एका ठराविक मर्यादेच्या बाहेर जाणार नाहीत. जसं आपल्याला माहिती आहे की नदीचं पाणी सहसा पात्राबाहेर जात नाही, तसाच काहीसा हा विश्वास होता.
पण पीटरच्या विश्लेषणाने एक भयानक सत्य समोर आणलं, ते म्हणजे नदीने आपलं पात्र कधीच ओलांडलंय. बाजारातले चढउतार सगळ्या ऐतिहासिक मर्यादा तोडून एका अशा धोकादायक आणि अज्ञात क्षेत्रात पोचले होते, जिथे जुने कोणतेच नियम लागू होत नव्हते.
आणि त्याचा शोध खरंच धक्कादायक होता. तो शोध होता की जर फर्मच्या मॉर्टगेज बॅक्ड मालमत्तेची किंमत फक्त 25 टक्क्यांनी जरी घसरली, तर होणारं नुकसान हे कंपनीच्या संपूर्ण बाजारमूल्यापेक्षाही जास्त असेल. सोप्या भाषेत सांगायचं तर कंपनी अक्षरशः बुडणार होती.
आता ही समस्या फक्त कागदावरची राहिली नव्हती. हे एक असं संकट होतं जे थेट कंपनीच्या अस्तित्वावरच उठलं होतं आणि हे शक्य तितक्या लवकर वरिष्ठांपर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं.
आता पाहूया, हा विनाशकारी शोध जसजसा वरच्या लोकांपर्यंत पोहोचतो, तसतशी रात्रभरात नेमकी काय धांदल उडते. आणि मग सुरू झाली एका रात्रीची धावपळ. रात्री 10 वाजता लागलेली ही आग पहाटे 4 वाजेपर्यंत इतकी पसरली की थेट सीईओला हेलिकॉप्टरने फर्मच्या छतावर उतरावं लागलं. म्हणजे बघा, काही तासातच एका कम्प्युटर स्क्रीनवरचा आकडा फर्मच्या अस्तित्वाचा प्रश्न बनून गेला होता.
CEO जॉन टल्ड परिस्थितीचं गांभीर्य एका क्षणात ओळखतो. त्याला कळून चुकतं की खेळ संपत आलाय, संगीत थांबणार आहे आणि फर्म कोसळण्याच्या उंबरठ्यावर आहे.
जेव्हा सगळं संपण्याच्या मार्गावर असतं ना, तेव्हा मोठे मोठे सिद्धांत मागे पडतात आणि एकच नियम उरतो, तो म्हणजे टिकून राहण्याचा क्रूर नियम.
CEO टल्ड टिकून राहण्याचे तीन साधे मार्ग सांगतो. एकतर सर्वात आधी कृती करा, नाहीतर सर्वात हुशार बना किंवा मग फसवणूक करा. तो स्पष्ट करतो की सर्वात हुशार बनायला आता वेळच उरलेला नाही, त्यामुळे पर्याय एकच आहे, सर्वात आधी यातून बाहेर पडायचं.
आणि मग टल्ड एक अत्यंत निर्दयी निर्णय घेतो. फर्मला वाचवण्यासाठी एका दिवसात त्यांच्याकडची सगळी विषारी मालमत्ता विकून टाका.
पण फर्मचा नैतिक आवाज सॅम रॉजर्स या निर्णयाला कडाडून विरोध करतो. तो म्हणतो, याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की ज्या मालमत्त्यांची किंमत शून्य आहे हे आपल्याला माहीत आहे, तोच कचरा आपण आपल्या ग्राहकांना आणि भागीदारांना विकणार. यामुळे बाजारातला विश्वास कायमचा नष्ट होईल.
आता फर्मसमोर आव्हान आहे ते त्यांच्याच ट्रेडर्सना अशी योजना राबवण्यासाठी तयार करणं, जी खरं तर त्यांच्याच करिअरचा अंत करणार होती.
हे अशक्य काम शक्य करण्यासाठी नेतृत्व एक जबरदस्त ऑफर देतं: आयुष्य बदलून टाकणारे लाखो डॉलर्सचे बोनस. आणि मग काय? अचानक नैतिकतेचा प्रश्न मागे पडतो आणि ट्रेडर्ससाठी हा फक्त एक आर्थिक व्यवहार बनून राहतो.
आणि मग विक्रीचा सपाटा सुरू होतो. ट्रेडर्स अक्षरशः मिळेल त्या किमतीत मालमत्ता विकू लागतात. विचार करा, एकाच ट्रेडमध्ये 131 दशलक्ष डॉलर्सचं नुकसान सहन केलं जातं. कशासाठी? तर फक्त तो कचरा आपल्या खात्यातून काढून टाकण्यासाठी.
तर मग ह्या सगळ्या प्रकरणातून आपण काय शिकू शकतो? हा अभ्यास आपल्याला धोका, नैतिकता आणि अत्यंत दबावाखाली माणूस कसा वागतो याबद्दल काही गंभीर आणि कायम लक्षात राहतील असे धडे देतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पतन फक्त आकड्यांचं किंवा चुकीच्या गणिताचं नव्हतं. हे मानवी चुकांचं, मानवी हव्यासाचं पतन होतं. जेव्हा नफ्याची लालसा नियंत्रणाबाहेर जाते आणि धोक्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं, तेव्हा मोठ्यात मोठी सिस्टमसुद्धा कोसळू शकते. कारण भीती आणि लोभ या दोन भावना कोणत्याही गणितीय मॉडेलपेक्षा जास्त शक्तिशाली ठरतात.
आणि शेवटी CEO या सगळ्या विनाशाचं समर्थन कसं करतो बघा. तो म्हणतो, पैसे म्हणजे काय? फक्त कागदाचे तुकडे, सुव्यवस्था टिकवण्यासाठी बनवलेली एक सामाजिक रचना आणि म्हणूनच ते मिळवण्यासाठी केलेली कोणतीही कृती योग्यच आहे.
आणि शेवटी आपण पुन्हा त्याच प्रश्नावर येतो, जेव्हा हे धावण्याचं, कमावण्याचं संगीत थांबतं, तेव्हा पैशांशिवाय आपल्या हातात नेमकं काय उरतं? वॉल स्ट्रीटवर टिकून राहण्यासाठी खरंच कोणती किंमत मोजावी लागते याचा विचार करायला हवा.